बुलढाणा जिल्ह्यात सध्या पोलीस अधीक्षक कोण या प्रश्नाने कर्मचाऱ्यांपासून नागरिकांपर्यंत संभ्रम पसरला आहे. बदलीनंतरही पुन्हा खुर्चीवर बसलेल्या विश्व पानसरे यांच्यामुळे सध्या एकाच पदावर दोन SP उपस्थित आहे. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक पद सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरले आहे. 22 मे रोजी विश्व पानसरे यांनी अमरावती येथे राज्य राखीव पोलीस दलात समादेशक पदावर बदली करण्यात आली होती. त्यांच्या जागी नागपूर येथे गुन्हे अन्वेषण विभागाचे NileshTambe यांची नियुक्ती झाली आणि त्यांनी अधिकृत पदभारही स्वीकारला. मात्र त्यानंतर नाट्यमय वळण घेत विश्व पानसरे यांनी सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल कॅटमध्ये धाव घेतली आणि आपल्या बदली संदर्भात आक्षेप नोंदवला. त्यांनी आपली बदली कालावधी पूर्ण होण्यापूर्वी करण्यात आल्याचे सांगितले. या तक्रारीवर कॅटने 9 जूनपर्यंत बदली आदेशाला स्थगिती दिली आहे. या निर्णयानंतर आज सकाळी तब्बल 7:30 वाजता विश्व पानसरे पुन्हा बुलढाणा पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाले आणि खुर्चीचा ताबा घेतला. विशेष म्हणजे दुसरीकडे NileshTambe यांनी कार्यालयात हजर झाले असून सध्या ते अप्पर पोलीस अधीक्षकांच्या कक्षात बसले आहेत. या घडामोडींमुळे जिल्ह्यात मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. पोलीस कर्मचाऱ्यांपासून नागरिकांमध्ये अनेकांच्या मनात एकच प्रश्न, नेमका SP कोण? ह्या संपूर्ण प्रकरणावर बोलायला कोणीही तयार नाही. विश्व पानसरे यांनी केवळ एवढंच सांगितलं, मी वैद्यकीय रजेवर होतो, आता हजर झालोय. सध्या जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेच्या देखरेखीला दोन SP उपस्थित असल्याने प्रशासनाच्या निर्णय क्षमतेवर देखील प्रश्न उपस्थित होत आहेत. पुढील काही दिवसात या प्रकरणाचा अधिकृत निकाल काय लागतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.